गावात रस्ता हवा असेल तर अर्ज नको, माणूस हवा. तोच माणूस भारत चालवतो. A Feast of Vultures या पुस्तकात पत्रकार Josy Joseph सांगतात, भारतात lokshahi नाही, फिक्सरशाही आहे. भारताच्या छोट्या गावातून सुरू झालेली ही कथा थेट दिल्लीच्या मंत्रालयांपर्यंत जाते. मध्यस्थ लोक अधिकाऱ्यांना हाताशी घेतात, राजकारण्यांना खुश ठेवतात आणि सामान्य माणसाच्या हातात फक्त आश्वासन उरतं. A Feast of Vultures म्हणजेच Gidhadanchi Mejwani हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला जाणवेल, आपण मत देतो पण सत्ता कोणाकडे जाते ते आपल्याला माहीतच नसतं. Josy Joseph यांनी उघड केलंय ते सत्य जरा अस्वस्थ करणार आहे, पण ते वाचायलाच हवं. हे पुस्तक मागवण्यासाठी आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर आम्हाला मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. आणि हो, शिवाय या पुस्तकाचा रिव्ह्यू आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलवर आलेला आहे, तुम्ही तो नक्की पाहून घ्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.